बातमी संजय राऊत यांच्या संदर्भात आहे. राऊत तातडीने इलाज करून घ्या, राऊतांच्या इलाजाचा खर्च राष्ट्रवादी करेल. अजित पवारांच्या टीकेला आता राष्ट्रवादींनी उत्तर दिलेलं आहे. अजित पवार यांच्यावरती संजय राऊत यांनी टीका केली होती आणि त्याच टीकेला आता राष्ट्रवादीकडून उत्तर देण्यात येत आहे.
माध्यमामध्ये प्रसिद्धी भेटते म्हणून काही बरळणाऱ्या संजय राऊतांनी एखाद्या चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे उपचार करून घ्यावा. त्या उपचाराचा खर्च आम्ही उचलण्यास तयार आहोत. अजितदादा असं म्हणाले की मी नाव बदलून गेलो, ह्याचा अर्थ ए ए पवार या नावाने मी प्रवास केला. ए ए पवार म्हणजे अजित अनंतराव पवार असाच त्याचा अर्थ होतो. प्रसिद्धीसाठी आणि रोज उठून काहीतरी बोलावं म्हणून धडपड करणाऱ्या संजय राऊतांनी आपला इलाज तातडीने करून घ्यावा.